करटोलीची भाजी खमंग, आरोग्याचे करते दणदणीत मजबूत अंग. कडवटपणात गोडवा लपलेला, कडवटपणात गोडवा लपलेला, निसर्गाचा खजिना सुंदर सजलेला. चला तर मग आज महोत्सव रानभाज्यांचा मध्ये करणार आहोत आपण करटोल्याची भाजी. जगातली सगळ्यात ताकदवान भाजी म्हणून ह्या भाजीकडे पाहिलं जातं. खूप सारे आरोग्यासाठीचे लाभ या भाजीमध्ये आपल्याला आहेत. तर आज आपण या भाजीचे कोणते फायदे आरोग्याला आहेत आणि भाजी करण्याची पद्धत जाणून घेणार आहोत आकांक्षाज रेसिपीमधून महोत्सव रानभाज्यांचा मध्ये.
1. रोगप्रतिकारशक्ती वाढवते. करटोलीमध्ये व्हिटॅमिन, मिनरल्स आणि फायबर भरपूर प्रमाणात असते, ज्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि शरीर विविध संसर्गांपासून वाचते. 2. पचन सुधारते. या भाजीमध्ये फायबरचे प्रमाण जास्त असल्याने बद्धकोष्ठता आणि अपचन यांसारख्या पचनाशी संबंधित समस्यांपासून आराम मिळतो. 3. रक्तातील साखर नियंत्रित ठेवते. करटोली मधुमेहाच्या रुग्णांसाठी फायदेशीर आहे, कारण ती रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत करते. 4. वजन कमी करण्यास मदत करते. कमी कॅलरीज आणि उच्च फायबर सामग्रीमुळे करटोली वजन कमी करण्यासाठी एक चांगली भाजी आहे, कारण ती भूक कमी करण्यास मदत करते. 5. हृदयविकारांपासून संरक्षण. करटोलीमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स आणि इतर पोषक तत्वे हृदयविकारांपासून शरीराचे संरक्षण करण्यास मदत करतात.
करटेल्याची भाजी करणार आहोत. तर भाजीची तयारी मी इथं करून घेतले. बारीक चिरलेले करटेले, कांदा, लसूण ठेचून घेतलेली आहे, आलं, कढीपत्ता, टोमॅटो, कोथिंबीर आणि ओलं खोबरं. तर चला आता भाजी करूया.
6. त्वचेसाठी फायदेशीर. करटोली त्वचेसाठी देखील फायदेशीर आहे, कारण ती त्वचेला निरोगी आणि चमकदार ठेवण्यास मदत करते. 7. डोळ्यांसाठी फायदेशीर. करटोलीमध्ये व्हिटॅमिन ए असल्यामुळे दृष्टी सुधारण्यास मदत होते. भाजीमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स त्वचेला निरोगी ठेवण्यास मदत करतात आणि अकाली वृद्धत्व टाळतात. इतर फायदे. करटोली भाजी शरीराला ऊर्जा देते, दृष्टी सुधारते आणि शरीराला डिटॉक्सिफाय करण्यास मदत करते. पावसाळ्यात करटोलीची भाजी सहज उपलब्ध होते आणि ती आरोग्यासाठी खूप फायदेशीर असल्याने तज्ज्ञांचे म्हणणे आहे की आपण या दिवसांमध्ये ही भाजी खाल्लीच पाहिजे. त्याचे फायदे ऐकून आपण निश्चित अवाक झाला असाल आणि आपल्या आहारामध्ये याचा समावेश नक्की करा.
तेल गरम झाल्यानंतर मी त्याच्यात लसूण, कढीपत्ता, आलं, जिरं, मोहरी, हिंग टाकून घेतलं आहे आणि लालसर झाल्यावर त्यात कांदा बारीक चिरलेला टाकला आहे. कांदा जरा लालसर झाला की त्याच्यामध्ये हळद, तिखट आणि गरम मसाला टाकून घेतला आहे.
हे आपण टोमॅटो टाकून घेणार आहोत आणि मग ही चिरलेली करटोली टाकून घेणार आहोत. भाजी शिजण्यासाठी थोडंसं पाणी घातलं त्याच्यात आणि वरती झाकणात पण ठेवलंय. थोडा वेळ वाफेने आपल्याला शिजवून घ्यायचे. चवीप्रमाणे इथं मीठ टाकायचं आहे. ओलं खोबरं टाकून घेते मी याच्यात आणि मग उतरताना आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकते.
जगातील सगळ्यात ताकदवान भाजी करटोलीची आपली तयार झाली आहे. ती तुम्ही तांदळाची भाकरी, नाचणीची भाकरी किंवा चपातीसोबत खाऊ शकता आणि खूप चांगली असते आरोग्यासाठी, त्यामुळे तुम्ही ही नक्की ट्राय करा.